यंदाही धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणुकी अगोदर devendrafadnavis यांनी धानाला प्रति हेक्टरी पंचवीस हजार बोनस देण्याची घोषणा केलेली होती. हिवाळी अधिवेशनात बोनसची घोषणा न झाल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग झाल्याचं पाहायला मिळत आहे. fadanvis यांनी निवडणुकीआधी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी अशी मागणी सध्या शेतकरी करतायत.
त्याच्या पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये बोनस घोषित तर व्हायचा पण मिळत नव्हता, कारण लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसते. लबाडांनी सांगितलं देतो पण दिलं नाही, पण आपल्या सरकारने दोन्ही वर्षी दिलं. आणि आता मागच्या वर्षी आता वीस हजार रुपये आपण दिले, आता यांची मागणी पंचवीस हजाराची आहे. हे तर मारुतीच्या शेपटीसारखंच चाललंय, दरवर्षी वाढवा. पण काळजी करू नका, तुमचा वकील मी आहे.